साताऱ्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामधल्या एक डॉक्टर महिलेचा मृत्यू झाला. त्यांनी सुसाईड केली किंवा आत्महत्या केली असं म्हटलं जात आहे. त्याचा आता तपास सुरू आहे. त्यांच्या हातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमुळे दोन लोकांची नावं पुढे आली, ते म्हणजे PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर. आता ह्या सगळ्यांचा ह्या केसशी काय संबंध आहे, कसा आहे, हे पोलीस तपासातून पुढे येईल. पण त्या मुलीनी तिच्या हातावर लिहिलेलं आहे की ह्या सगळ्यांनी तिला ही जी सुसाईडची तिने स्टेप घेतली ते घेण्यासाठी तिला प्रवृत्त केलं. तिने सरळ सरळ असं लिहिलंय की 4 ते 5 वेळा PSI Badne यांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केलाय आणि प्रशांत बनकर यांनी ते तिचं शोषण केलंय. हे सगळं उलगडत असतानाच अनेक प्रश्न ह्या केसचे आपल्या पुढे येत आहेत. वेगवेगळे विश्लेषण आपण ह्या केस संदर्भात ऐकत आहोत. रोज एक नवीन मीडिया ट्रायल त्या मृत महिलेचा आपल्या पुढे येत आहे. सर्वात मोठी चिंताजनक बाब ही आहे की माध्यमांपर्यंत येणारी ही माहिती नेमकी कुठल्या सोर्सेसकडून येते, लीक कशी होते. इतकी सेन्सिटिव्ह केस असताना अशा प्रकारची माहिती कुठल्याही विभागांकडून बाहेर येणं हे कितपत योग्य आहे. दुसरा प्रश्न हा, जे कुठले धागेदोरे या सगळ्या केस संदर्भात आहेत त्यांचा थेट जाऊन इंटरव्ह्यू घेणं, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेणं आणि केसला कुठेतरी वेगळ्या अंगाने नेण्याचा प्रयत्न होतोय का, हा पण एक प्रश्न आहे. आणि तिसरा आणि महत्वाचा प्रश्न की ज्या मुलीने आपले प्राण गमावले तिचं कुटुंब हे नेमकं काय म्हणतंय, तिच्यावर कुठल्या पद्धतीचं एक प्रेशर होतं, कुठल्या पद्धतीने ती तिथे एका मानसिक छळाला बळी पडत होती, हे पण जाणून घेणं गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या घटनाक्रमांमध्ये आपण जर बघितलं तर हे स्पष्ट आहे की कुठे ना कुठे दबाव तंत्राचा वापर झालेला आहे, निश्चित झालेला आहे. ज्या पद्धतीने एका खासदाराचं नाव ह्याच्यात आलं, रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव त्याच्यात आलं आणि त्यांच्या PNचं सुद्धा नाव आलं आणि ते सगळं चौकशी होण्याच्या आधीच मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लीन चिट देऊन टाकली, म्हणजेच कुठे ना कुठे या सगळ्या केसमध्ये एक पॉलिटिकल प्रेशर, राजकीय दबाव निश्चित आहे. आता ज्या महिला डॉक्टर होत्या त्यांच्या एकूणच सगळ्या हिस्ट्रीमध्ये बघितलं किंवा त्यांनी काही ठिकाणी तक्रारी ज्या केल्या होत्या किंवा काही त्यांच्या सगळ्या वर्तुळात जी चर्चा होती, त्यांच्या कुटुंबामध्ये चर्चा होती, मग त्यांच्यावरती पोस्टमॉर्टम आणि तथाकथित काही डॉक्युमेंट्स बदलण्याचा दबाव ही सगळी राजकीय मंडळी टाकत होती असं म्हटलं जात आहे.
ह्याबद्दल त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटला, तिकडच्या पोलिसांना, तिकडच्या SP पर्यंत तक्रारी लिहिलेल्या आहेत आणि त्यांच्यापर्यंतही त्यांची व्यथा पोहोचवलेली आहे. आणि जर मला मदत झाली नाही तर मला आत्महत्या करायला प्रवृत्त होईन मी, असंही त्यांनी काही ठिकाणी म्हटलेलं आहे. असं असतानाही त्यावेळेस त्या पोलिसांनी त्यांची कुठलीही मदत केलेली नाही आणि आज तेच पोलीस ह्या सगळ्या केसची चौकशी करतायत, ही विडंबना आहे. आपल्या सगळ्यांनाच ह्या केसमुळे एक दुःख झालेलं आहे, कारण एका खूप शोषित समाजातून येणारी ती महिला होती, एका खूपच म्हणजे आपण त्याला काय म्हणू, शेतकरी कुटुंबातली तर होतीच, पण तिच्या आईवडिलांनी तिला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी जे कष्ट आणि जी मेहनत घेतलेली होती, जो त्याग केलेला होता, आज त्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून निश्चित आपल्याला सगळ्यांनाच खूप दुःख होत आहे. पण तिथेच हे सगळं थांबत नाही. कुटुंबाचं जे म्हणणं आहे ते पण आपण समजून घेतलं पाहिजे. आजही माध्यमांपुढे त्यांची कुटुंब ज्या बोलताय की साध्या सोप्या ज्या SOPs असतात, standing operating procedures, standard operating procedures ज्या अशा केसेसमध्ये फॉलो केल्या पाहिजेत, त्या देखील पोलिसांनी फॉलो केलेल्या नाहीत. म्हणजे जेव्हा एखाद्या माणसाने आत्महत्या केलेली असते किंवा अशा काही प्रसंगांना तो सामोरा गेलेला असतो, तेव्हा त्याच्या सगळ्याच त्या कार्यवाहीमध्ये, नंतरच्या कार्यवाहीमध्ये त्यांच्या कुटुंबातलं ब्लड रिलेटिव्ह कोणतरी उपस्थित राहिलं पाहिजे, ते झालेलं नाही. असं म्हटलं जातंय की त्यांनी गळफास घेतला, पण त्यांना जेव्हा खाली काढलं गेलं तेव्हा त्यांचा कुठलाही कुटुंबाचा सदस्य तिथे उपस्थित नव्हता. पोस्टमॉर्टम करताना सुद्धा त्यांच्या कुटुंबातलं कुठलंही सदस्य तिथे उपस्थित नव्हता. त्यांची डिमांड होती की इन कॅमेरा पोस्टमॉर्टम झालं पाहिजे, पण ते देखील झालेलं नाही. त्यामुळे अनेक प्रश्न एकूणच त्या सगळ्या सिस्टमच्या भूमिकेवर, विशेषतः पोलिसांचा काय रोल ह्या सगळ्यामध्ये आहे याच्यावर उद्भवत असतानाच काही लोकांनी तर त्यांच्या पदाचा गैरवापर म्हणण्यापेक्षा पण आपलं पद नेमकं कशासाठी आहे हे पण ते कदाचित विसरलेले दिसत आहेत. मी इथे बोलत आहे ते राज्य महिला आयोगाबद्दल. मी स्वतःही सदस्य म्हणून 3 वर्ष राज्य महिला आयोगावरती काम केलेलं आहे. 1993 मध्ये जेव्हा राज्य महिला आयोगाची रचना झाली तेव्हा त्याच्यासाठी एक कायदा बनला आणि त्या कायद्याच्या नुसार तो राज्य महिला आयोग चालवायचा असं ठरलंय. आपण कोणीही गुगल केला तर तो कायदा तुम्हाला आरामात इंटरनेटवर मिळेल. तो कायदा जरा वाचा की राज्य महिला आयोगाचं नेमकं काम काय आहे आणि काय भूमिका विशेषतः महिलांच्या बाबतीत सेफ गार्डिंग the dignity त्यांच्या सगळ्याच कामामध्ये हे सर्वात महत्वाचा एक अंग असला पाहिजे. पण वारंवार आपण बघतोय की अशा काही केसेस झाल्या की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर ह्या त्या ठिकाणी जातात आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ते त्यांच्या स्टेटमेंट्स तिथे देतात, ज्यांनी त्या केसला एक वेगळाच रंग आणि वेगळाच अंग मिळतो.
आपण बघितलं की हागवणेंच्या केसमध्ये पण हेच झालं आणि आज ह्या ज्या डॉक्टर महिला ज्यांनी आत्महत्या केली असं म्हटलं जातंय त्यांच्या केसमध्ये सुद्धा फलटणच्या त्या अधिकाऱ्यांसोबत, पोलीस अधिकाऱ्यांसोबत त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि जी काही माहिती पोलिसांकडे होती ती त्यांनी तिथे सार्वजनिक करून टाकली. त्यामध्ये त्या असंही म्हणाल्या की त्या अमुक दिवशी इथे गेल्या होत्या, अमुक दिवशी तिथे लक्ष्मीपूजनाला गेल्या होत्या, मग त्यांचं काहीतरी भांडण फोटोवरून झालं वगैरे वगैरे जे काही त्या सांगायचा प्रयत्न करत होते. माझा प्रश्न, माझा मुळात नाहीच, हा सगळ्यांचाच प्रश्न आहे की एखाद्या मृत भगिनीचं असं ह्या प्रकारे चारित्र्य हनन करण्याचा अधिकार राज्य महिला आयोगाला कधीपासून मिळाला? आपण जर बघितलं तर कायद्यामध्ये, जो कायद्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये निश्चित पोलिसांकडून माहिती घेणं हा राज्य महिला आयोगाचा अधिकार आहे, पण ती माहिती अशा प्रकारे सार्वजनिक करणं की ज्याने जी मृत महिला आहे किंवा जी विक्टम आहे, जिला खरंच त्रास झालेला आहे, तिच्यावरच कुठेतरी एक प्रश्नचिन्ह उभं करण्याचं काम ह्या सगळ्या त्यांच्या स्टेटमेंट्समधून निश्चित झालेलं आहे. आणि त्याचं एक महिला म्हणून, महिला चळवळीमध्ये काम करणारी एक कार्यकर्ती म्हणून आणि राज्य महिला आयोगाची माजी सदस्य म्हणून मी निषेध करते. त्याच कायद्यामध्ये पुढे 4 कलमामध्ये असेही नियम आहेत की राज्य महिला आयोगाचे सदस्य किंवा अध्यक्ष यांना बरखास्त करता येतं. मला असं वाटतं वारंवार महिला आयोगाच्या अध्यक्षांकडून ज्या होणाऱ्या चुका आहेत यांना अजिबात आपण काळाडोळा करू शकत नाही. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे अतिशय विघातक आहे आणि हे होऊ नये ह्यासाठी त्या तर राजीनामा देणार नाहीत, त्यामुळे राज्य सरकारनेच त्यांच्यावरती ऍक्शन घेऊन कलम 4 नुसार त्यांना काढण्याचा आता निर्णय घेतला पाहिजे. अन्यथा आज महाराष्ट्रामध्ये ज्या महिला राज्य महिला आयोगाकडे एका आशेच्या दृष्टिकोनातून बघतात की आम्हाला इथे तरी न्याय मिळेल, असं न होता त्यांचाही विश्वास कुठेतरी डगमगायला सुरुवात झालेली आहे. असो, विषय पुढे नेत असताना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या कुटुंबाशी संवाद साधला आणि त्यांना आश्वासन दिलेलं आहे की आपण सगळे त्यांच्या सोबत आहोत. काही मागण्या ह्या निमित्ताने आपण राज्य सरकारला करत आहोत. सर्वप्रथम त्या मुलीची जी बदनामी ह्या प्रकारे होत आहे ती त्वरित पोलिसांकडूनही थांबवली जावी आणि ह्या प्रकारच्या ज्या महिला आयोगासारख्या अध्यक्षांच्या ज्या स्टेटमेंट्स आहेत त्या निश्चित बंद झाल्या पाहिजेत. दुसरी आणि प्रमुख मागणी ही आहे की ज्या पोलिसांवरच एक ठपका आहे की त्यांची सगळ्याच प्रक्रियेमधली भूमिका ही संशयास्पद आहे, त्या डॉक्टर महिलांनी ज्या माणसाचं नाव तिच्या हातावर लिहून गेलेले आहे ते नाव देखील एका पोलिसाचंच आहे की त्यांनीच अत्याचार केला, म्हणजे रक्षकच ह्या केसमध्ये भक्षक बनलाय. अशा पोलिसांवरती किती आपण विश्वास ठेवायचा हा प्रश्न आहे. त्यामुळे एक SIT ह्या केससाठी निश्चित नेमली पाहिजे आणि लवकरात लवकर नेमली पाहिजे की खरे आरोपी जे आहेत ते पकडले जावेत आणि हा केस मागचं जे खरं कारण आहे हे सगळ्यांसमोर व्हावं. पण ते सगळं करत असताना त्या मुलीची, ती बिचारी आता स्वतः आहे ह्या दुनियेत नाहीये की ती तिची बाजू मांडू शकत नाहीये, पण किमान ती मेल्यानंतर तिची डिग्निटी किंवा तिचं जे एक रिस्पेक्ट आहे तो आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे आणि जे सगळं मीडियामध्ये सध्या ट्रायल सुरू आहे ते बंद झालं पाहिजे आणि त्या मृत महिलेला निश्चितच न्याय मिळाला पाहिजे. ह्या भूमिकेतून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण SITची मागणी ह्या सगळ्या केसमध्ये करत आहोत. या निमित्ताने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एकूणच महिलांवरती होणारे अत्याचार, महिला जेव्हा अत्याचाराच्या विरोधात बोलायचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना दाबण्याचा प्रयत्न आणि ह्या सगळ्याच प्रक्रियेमध्ये जे सगळे पोलीस आहेत, जी यंत्रणा आहे, त्यांची असलेली मिलीभगत ही आपल्या पुढे पुन्हा एकदा उभी झालेली आहे. त्यामुळे हे सगळं कुठेतरी बंद झालं पाहिजे आणि महाराष्ट्र जो महिलांना सन्मान देणारं राज्य म्हणून ओळखलं जातं ती ओळख कुठेही पुसली जाऊ नये म्हणून ह्या पुढच्याही काळामध्ये आपल्याला खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. ह्या निमित्ताने पुन्हा एकदा ज्या महिला डॉक्टर आहेत त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली अर्पण करतेच, पण इथेच थांबून चालणार नाही. तर अशा प्रकारे ज्या महिला कुठल्याही ठिकाणी काम करत असतील, ही तर एक उदाहरण आहे. अशा अनेक महिला डॉक्टर असतील किंवा इतर अधिकारी असतील जे ह्या प्रकारच्या शोषणाला किंवा या प्रेशरला सामोरे जात असतील त्यांना आवाहन राहील की इतक्या टोकाच्या पावलापर्यंत न जाता आपण कुठेतरी सगळ्यांसमोर यावं, आपल्यावर झालेल्या अन्यायासाठी दाद मागावी आणि लढावं. निश्चित ही एवढं सोपं नाही, पण हे करणं गरजेचं आहे. नाहीतर इतक्या मेहनतीने त्या लेकराला वाढवून तिने स्वतःने किती मेहनत केलेली असेल, तिच्या कुटुंबाने किती मेहनत केलेली असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण निश्चित ह्या निमित्ताने केला पाहिजे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.